जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण इकडे वांग बटाट्याची झणझणीत अशी भाजी याची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी मी चार वांगी आणि दोन बटाटे चिरून पाण्यामध्ये टाकून ठेवले आहेत आणि एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट करून घेतली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. या भाजीला तेल जरा जास्तीचंच लागतं, तर जरा भरपूर तेल टाकायचं. भरपूर म्हणजे मोठे चार चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकून घेणार. ह्या भाजीसाठी वाटण वगैरे काही केलेलं नाही आहे. शेंगदाण्याचं कूट बारीक वाटलेलं थोडंसं टाकणार. तर ही भाजी एवढी छान होते ना, झटपट आणि पटकन अशी होते आणि चवीला अप्रतिम लागते अशा पद्धतीने भाजी केलेली. आता तेलामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतलेली आहे, कोथिंबीर ती छान तळली गेली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा छान लाल झाला की टोमॅटो, हे सगळं सगळं जे साहित्य टाकले आहे याचीच ग्रेव्ही सुंदर होते आणि भाजीला अप्रतिम चव येते. तर आता छान परतलं जात आहे. तर आता या तेलामध्ये मीठ टाकून घेऊया, त्यामुळे हे मसाले एकदम नरम होण्यास मदत होते. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल तुम्हाला. तर आता छान ते मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टोमॅटो विरघळले आहेत. याच्यामध्ये बाकीचे मसाले पण धना पावडर, जिरा पावडर, लाल मसाले पावडर, काळा मसाला आणि गरम मसाला असं हे सगळं साहित्य टाकून तेलामध्ये छान परतून घ्यायचं. हे सगळं साहित्य त्याच्याबरोबर तेलावरती टाकल्यामुळे काय होतं की भाजीला छान तर्री येते. आता वांगे आणि बटाटे आपण याच्यामध्ये टाकून घेणार.
आता छान हलवून त्याला थोडा वेळ वाफ द्यायची. याला अर्ध वाफेवरती शिजू द्यायचं. वा, सुंदर दिसत आहे. कलर बघा किती छान आलेला आहे. झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही भाकरीबरोबर पण खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. सर्रास ही लग्नाच्या पंक्तीमध्ये भाजी वाढली जाते किंवा पानामध्ये नक्कीच ही भाजी असते. त्याचं थोडंसं झाकून ठेवलेलं होतं. आता त्याच्यानंतर थोडंसं शेंगाचं कूट, शेंगाचं कूट हे बारीक वाटून ठेवलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये खोबरं किंवा तीळ पण वाटून टाकू शकता, पण मी इथे फक्त शेंगादाण्याचं कूटच वापरलेलं आहे. तर आता परत दोन मिनटं झाकून ठेवायचं. छान वाफ आले की बाजूला मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये आता थोडंसं टाकायचं. थोडासा रस्सा करायचा. वा, छान कलर आलेला आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. हे पाणी गरम केलेलंच टाकायचं, त्यामुळे भाजीला पण चव चांगली येते आणि पटकन शिजली जाते. आता थोडा वेळ परत झाकून ठेवायचं. तर मंडळी, ही रेसिपी खूपच छान आहे, चवीला पण छान लागते. तुम्ही नक्की करून बघा. आणि आता वांगीनं खूप छान छान ताजी ताजी वांगी भेटतात. आणि वांगी कशी हिरवट वा रंगाची वांगी घ्यायची, ती चवीला खूपच छान असतात. बघा, छान ग्रेव्ही झालेली आहे, सुंदर. याला काही मसाला वगैरे जास्त वापरलेला नाही आहे. तर अशी ही साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच करून बघा, तुम्हाला आवडेल. अगदी चमचमीत झणझणीत अशी ही भाजी होते. तर आता शिजलेली आहे, गॅस बंद केलेला आहे. वरून आता थोडीशी कोथिंबीरची सजावट करूया. बघा, सुंदर कशी झणझणीत दिसते.
तर मंडळी, तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्कीच आवडेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. बघा सुंदर सजावट कोथिंबीरची, वाह, खूपच छान. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.